शहरातील आमच्याबरोबर बऱ्याच जणांची चर्चा झालेली होती, काही अपरिहार्य कारणामुळे ते आमच्याबरोबर येऊ शकले नाहीत, पण ते भविष्यामध्ये निश्चितपणे आमच्याबरोबर या राष्ट्रवादी संघटनेमध्ये असणार आहेत.
त्यांचं ठरलंय.
त्यांचंही ठरलंय आणि आम्ही जे ठरवतोय ते करून दाखवतोय. राजू अण्णा खनगावेंचं आहे, एकदा घेतलं की ते सोडायचं नाही. आणि किरण अण्णांनी सांगितलं एकदा बोललोय ते करायचं, ह्याची निश्चितपणे प्रचिती येणाऱ्या थोड्या दिवसात गडहिंग्लजच्या जनतेला दिसेल. पण बरीच शहरातली प्रलंबित कामं अजून आहेत. शहराचा म्हणावा तसा विकास अजून बाकी आहे.
जनता दलाचे माजी नगराध्यक्ष बसवराज खनगावे, माजी उपनगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर, माजी उपनगराध्यक्ष उदय पाटील आणि करंबळीचे लोकनियुक्त सरपंच अनुप पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. आज राष्ट्रवादी गडहिंग्लज शहरच्या वतीने त्यांचं स्वागत आणि सत्कार देखील इथे करण्यात आलेला आहे. आज आपल्यासोबत इकडे माझ्या पलीकडे इकडे पाहू शकते अनुप पाटील आहेत लोकनियुक्त सरपंच, त्यानंतर माजी उपनगराध्यक्ष उदय पाटील आहेत, त्यानंतर माजी नगराध्यक्ष बसवराज खनगावे आणि नरेंद्र भद्रापूर आहेत आपल्यासोबत. प्रवेशानंतर आपण पाहतोय की गडहिंग्लजमध्ये आल्यानंतर पहिल्यांदाच Live Today मराठीच्या माध्यमातून ते कॅमेराला सामोरं जाते किंवा लोकांच्या पुढे आपलं म्हणणं मांडत आहेत. तर पहिल्यांदा आपण बसवराज खनगावे त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमका त्यांचा पक्षप्रवेश काय आहे, पक्ष प्रवेश करण्यामागचं कारण काय आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी का प्रवेश केलेला आहे. गडहिंग्लज शहरामध्ये खूप चर्चा झाली, जनता दलातून आपण राष्ट्रवादीमध्ये आलेला आहात, नेमकं काय कारण आहे आपण राष्ट्रवादीमध्ये आलात, पक्षप्रवेश राष्ट्रवादीमध्येच काय केलेला आहात आणि जुन्या पक्षामध्ये काय असंच घडलं की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडलं?
पक्षामध्ये असं कुठलाही वादविवाद नव्हता, कधीही नाही. फक्त लोकांची कामं होत नाहीत त्यासाठी एक सत्तेतल्या पक्षात बरोबर जायचं, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून कामं सगळ्या लोकांची संपवून घ्यायची, हा एकच उद्देश, दुसरा काही उद्देश नाही.
तुम्ही 2 दिवसापूर्वी प्रवेश केलेला आहे, मंत्री हसन मुश्रीफांचं तुम्ही नेतृत्व स्वीकारलेलं आहे, कशी वाटचाल राहील राष्ट्रवादी सोबत आपली?
साहेब जे सांगतील त्या पद्धतीने आमची वाटचाल राहील. साहेबांना बळकटी देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
आपलं म्हणणं आहे की विकास कामांचा हेतू ठेवून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्या पद्धतीचा काही विकास आराखडा तयार केलाय का? विकास कामाच्या संदर्भात आपलं काही मुश्रीफ साहेबांच्यावर किंवा अजितदादांच्यावर बोलणं झालेलं आहे का?
कोणाशी काही बोलणं झालेलं नाही. फक्त विकास जो समोर येईल तो सगळा विकास आम्ही करायचा हे प्लॅन आमचा ठरलेलाच आहे. ज्या लोकांची कामं झालेली नाही त्या लोकांची कामं संपवणे हा पण त्यातला एक मोठा अजेंडा आहे. त्यामुळे ह्या सगळे आम्ही प्रवेश केले.
आता नवं वर्ष, नवा पक्ष, नवी धोरणं आहेत आपली, पक्षप्रवेश केलाय, काय आव्हान करताय गडहिंग्लजच्या नागरिकांना राष्ट्रवादीच्या या माध्यमातून?
सर्वांनी एकत्र राहून काम करूया हा एकच आव्हान माझं असणार.
तर सर्वांना एकत्रित घेऊन गडहिंग्लजचा सर्वांगीण विकास करायचा हाच एक उद्देश ठेवून राजू खनगावे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. हसन मुश्रीफांचे हात बळकट करण्यासाठी, पुन्हा एकदा विधानसभेला आमदार करण्यासाठी राजू खनगावे हे राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. चर्चा होत होती की काही कारणं असतील, पण आता राजू खनगावे यांनी आपल्या Live Today मराठीच्या माध्यमातून आपलं म्हणणं स्पष्ट केलेलं आहे. माजी उपनगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर आहेत. गडहिंग्लज शहरामध्ये त्यांचा राजकारण असेल, समाजकारणामध्ये मोठा दबदबा आहे. तर नरेंद्र भद्रापूर आहेत, आपण देखील प्रवेश केलाय नरेंद्र राष्ट्रवादी पक्षामध्ये. आज आपला गडहिंग्लज राष्ट्रवादीच्या वतीने सत्कार आणि स्वागत समारंभ झालेला आहे. मुश्रीफांचं नेतृत्व स्वीकारलं आहे. कशी राहील वाटचाल, काय आवाहन करताय गडहिंग्लजकरांना?
राज्याचे कर्तबगार मंत्री म्हणून ज्यांचा उल्लेख आवर्जून केला जातो ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांचं कार्य आणि त्यांच्या कामाची पद्धत, त्यांच्या विकासाचं धोरण हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. गडहिंग्लज शहराचा सर्वांगीण विकास हाच आम्हा प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा मनोदय होता. या शहराचा विकास, शहरातील प्रलंबित कामांची निर्गत आणि याचबरोबर आमच्यावर विश्वास ठेवून आलेल्या लोकांची कामं होणे, त्यांच्या सर्व गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी आम्ही या राष्ट्रवादी पक्षामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आज प्रवेश केलेला आहे.
एकमेव उद्देश आहे आपला की विकास हाच एक अजेंडा ठेवून आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण ज्या पक्षात होता त्यावेळी विकास झाला नाही का?
काही पक्षामध्ये विकास आम्ही केला, पण सत्तेत आम्ही कुठंच नव्हतो. या राज्यामध्ये सत्तेतल्या पक्षाबरोबर गेलं तर निश्चितपणे विकास होतो. आणि पूर्वी किरणअण्णा कदम असू देत, उदय जोशी साहेब असू देत, यांच्याबरोबरही आम्ही काम केलेलं आहे. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणि या शहर विकासाच्या कामामधून, म्हणजे आम्ही जनता दलात होतो त्यावेळेला आम्हाला आदरणीय मुश्रीफ साहेबांनी भरपूर फंड दिला, खासदार संजय दादा मंडलिकांनी खूप फंड दिला. या माध्यमातून आम्ही विकास करत गेलो, पण बरीच शहरातली प्रलंबित कामं अजून आहेत. शहराचा म्हणावा तसा विकास अजून बाकी आहे.
राजून असतील, उदयन असतील किंवा तुम्ही प्रवेश केलेला, ही ट्रेलर होती, पिक्चर अभी बाकी है. जसं तुम्ही स्वागताच्या वेळी किंवा सत्कार समारंभाच्या वेळी सांगितलं इनकमिंग अजून आहे, तर नेमकं काय होईल भविष्यामध्ये?
निश्चितपणे मुश्रीफ साहेबांच्या कार्यावर भारावून गेलेली अजून बरीच मंडळी, आमच्यासारखी बरीच मंडळी आहेत. उदाहरणार्थ ग्रामीण भागातून अनुप पाटलांनी प्रवेश केला, अजूनही अनुप पाटलांच्या सारखी बरीच मंडळी मुश्रीफ साहेबांच्या कामावर विश्वास ठेवून येणार आहेत. शहरातील आमच्याबरोबर बऱ्याच जणांची चर्चा झालेली होती, काही अपरिहार्य कारणामुळे ते आमच्याबरोबर येऊ शकले नाहीत, पण ते भविष्यामध्ये निश्चितपणे आमच्याबरोबर या राष्ट्रवादी संघटनेमध्ये असणार आहेत.
त्यांचं ठरलंय.
त्यांचंही ठरलंय आणि आम्ही जे ठरवतोय ते करून दाखवतोय. राजू अण्णा खनगावेंचं आहे, एकदा घेतलं की ते सोडायचं नाही. आणि किरण अण्णांनी सांगितलं एकदा बोललोय ते करायचं, ह्याची निश्चितपणे प्रचिती येणाऱ्या थोड्या दिवसात गडहिंग्लजच्या जनतेला दिसेल. आणि मुश्रीफ साहेब निश्चितपणे या पश्चिम महाराष्ट्रातलं एक बलाढ्य नेतृत्व असेल याबद्दल शंका असायचं काही कारण नाही.
तर आपण पाहिलं की बाहुबली नेतृत्व म्हणून जनता दलामध्ये ज्यांना ओळखलं जात होतं बसवराज खनगावे, एक सक्षम नेतृत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं माजी उपनगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर आणि एक संयमी नेतृत्व म्हणून ओळखलं जात होतं उदय पाटील, हे तिन्हीही हे नेते जे आहेत हे राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत. फक्त आणि फक्त गडहिंग्लज शहराचा विकास हा एकच ध्यास घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. मुंबईहून आल्यानंतर Live Today मराठीच्या माध्यमातून पहिल्यांदाच ते कॅमेरासमोर आलेले होते. लोकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे, जसं आम्ही मुश्रीफ साहेबांच्या सोबत गेलेलो आहोत त्याच पद्धतीने आपण देखील राष्ट्रवादी सोबत जाऊ, मुश्रीफ साहेबांच्या सोबत जाऊ आणि गडहिंग्लजचा सर्वांगीण विकास करू. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.